नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला एक हृदयस्पर्शी कथा सांगणार आहे. खूप छान कथा आहे. कथेचा विषय आहे एक एक पितृपक्ष असा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष पंधरवाडा सुरू होता म्हणून आज गोपी आणि चंदू हे दोघं भाऊ आपल्या वै आईवडिलांसाठी पितृपक्षाचं भोजन देण्यासाठी आज सारं काम सोडून घरीच थांबले होते. त्यांच्या बायका घरामध्ये पंचपक्वान बनवत होत्या. सगळीकडे नुसता पदार्थाचा घमघमाट सुटलेला होता. त्यांच्या आई वडिलांना जाऊन वर्ष झालं होतं. आज आई वडिलांना जेवू घालायचं म्हणून दोघे भाऊ धावपळ करत होते. त्यांचे आईवडील जयवंत बुवा आणि शालूबाई यांनी खूप कष्टातून हा संसार उभा केला होता. घरी दोन सुना आल्या, घर भरलं, गोकुळ झालं, पण हे सुख त्यांच्या कमीच नशिबी आलं. कारण दोन्ही सुनांना सुनांचा नेहमीच वाद होता. असे वादविवाद पाहून दोघांनाही शालूबाईने वेगळ्या चुली मांडून दिल्या. थोरली सून जरा जास्तच आगाऊ होती. तिने ठणकावून सांगितले की मी सासू सासऱ्यांचं काहीच करणार नाही, त्यांना धाकट्याने बघावं. जयवंत बुवा आणि शालूबाई धाकट्याकडे जाऊन राहू लागले. धाकटी सून सासू सासऱ्यांसाठी करायची, पण तेही नाकी नऊ आल्याप्रमाणेच. शालूबाईला हे सारं समजत होतं, पण तिचे हातपाय थकले असल्याने तिच्याकडे काही पर्याय राहिला नव्हता. ती गुपचूपपणे सारं पाहत असे, पण बोलत मात्र काहीच नस काहीच नसे. जयवंत बुवाला चहाची खूप आवड होती, पण चहाचा कप घेण्या घ्यायलाही सुनांना नको नको व्हायचे. सासू सासऱ्यांनी एवढ्या कष्टाने उभा केलेल्या त्या घरामध्ये त्यांनाच त्यांच्या सुना काही देण्यासाठी टाळमटाळ करत असत. एकदा तर थोरलीच्या घरी तिच्या माहेरकडून पाहुणे आले होते. तिने सर्व हसतमुख केलं, पण बाहेर बसलेल्या म्हाताऱ्या सासऱ्यांच्या डोळ्यासमोर शिल्लक राहिलेला चहाचा कप ओतून देताना तिचं मन जराही दिसलं नाही. जयवंत बुवा आणि शालूबाई एकमेकाकडे बघून दिवस काढत होते. जे घर कष्टानं उभं केलं होतं त्याच घरात पाहुणे म्हणून वावरू लागले. उगाच घरात लक्ष नको आणि वाद नको म्हणून म्हातारपणी दिवस घालवण्यासाठी शेतामध्ये लक्ष घालायला त्यांनी सुरुवात केली. शालूबाईचा आज संकष्टीचा उपवास होता. त्यांनी स्वयंपाकघरात जाऊन पाहिलं तर उपवासाच्या फराळाचं काहीच काहीही सुनेने केलेलं नव्हतं. शेवटी शालूबाईने उपवासाचा फराळ तळायला घेतला, पण त्यांचा हात त्यांच्या थरथरत्या हाताने तेल सर्वत्र सांडलं. हे बघताच सुनबाईचा पारा चढला.
नाही तशी म्हातारीची खरडपट्टी सुनेने काढली. एवढं बोलूनही ती थांबली नाही तर दोघांना नवऱ्यासमोर गोठ्यात जाऊन राहायला सांगितलं. शालूबाईच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या होत्या. हे दिवस बघण्यासाठी मुलांना जन्म दिला का आपण, असं स्वतःच्या मनाला प्रश्न ती करत होती. आता दोघांची रवानगी गोट्यात झाली होती. दोघंही अपराधीपणे जगत होते. मुलाच्या तोंडावर मात्र आईवडिलांवर होणारा अन्याय दिसत नव्हता. अशा मुलांना जन्माला घातल्याचा पश्चात पश्चाताप दोघांच्याही नजरेतून दिसत होता. सकाळचे नऊ वाजत होते. जयवंतबुवाला अजून जाग आली नव्हती. शालूबाई उठण्यासाठी गेल्या. त्या म्हणाल्या, अहो उठा, सकाळचे नऊ वाजून गेले. एवढ्या उशीर झोपून राहिलात तर शेतात जायचं नाही का आज? शालूबाई शेजारी बसून जयवंतबुवाला आरोळी देऊन जागं करत होत्या, पण जयवंतबुवा मात्र उठायचे नाव घेत नव्हते. शालूबाईंना त्यांच्या अंगाला हात लावला तर शरीर थंड पडलं होतं. ताठ झालेलं शरीर हलतही नव्हतं. श्वास पहिला तो थांबला होता. शालूबाईने घाबरून पोरांना बोलावलं. मुलांनी वैद्याला बोलावलं. वैद्य आले. त्यांनी तपासून पाहिलं आणि काही न बोलता बाहेर निघून गेले. अरे काय म्हणाले वैद्य, मला सांगा. तेव्हा चंदूने सांगितलं, आई बाबा नाही राहिले, ते हे जग सोडून गेलेत. ते ऐकताच शालूबाईला धक्का सहन न झाल्याने त्यांचाही प्राणज्योती मालवली. त्याही आपल्या नवऱ्यासोबत शेवटच्या प्रवासाला निघून गेल्या. त्यांना एकटं न सोडण्याकरता दोघांच्या जाण्यानं जाण्यानं घरामध्ये मोठी दरी निर्माण झाली होती. दोघीच्या डोळ्यात अश्रू होते, पण नक्की दुःखाचे की सुखाचे हे कोणालाही समजत नव्हतं. तेव्हा मोठा भाऊ म्हणाला, तुम्ही दोघीजणी आईवडिलांशी खूप वाईट वागलात, पण त्यात त्यांचीही चूक तितकीच तर होती. आता सारं पाहून त्यालाही हुंदका आल्याशिवाय राहिला नाही. पण आता रडून काहीच उपयोग नव्हता. वेळ माफीची आणि पश्चातापाची दोन्ही निघून गेली होती. गावातली सारी लोकं त्यांना नाव ठेवत होती. वर्ष सरत आलं. पितृपंधरवडा सुरू झाला. दोन्ही सुना एकत्रित जेवण बनवत होत्या. अगदी त्यांनी त्यांना सासू सासऱ्यांच्या आवडीचे सगळे पदार्थ आठवत होते, तेही त्या करत होत्या. केळीची पानं आली. दोघांच्याही फोटोला हार लावले. पूजा झाली आणि दो सुनांनी सासू सासऱ्यांना हात जोडले. केळाच्या पानावर पदार्थाची पंगत सजली होती. दोघीही अगदी मन लावून देवाकडे गेलेल्या सासू सासऱ्यांसाठी प्रार्थना करत होत्या. केळाच्या पानावर पुरणपोळी, आमटी, वरण भात भाजी, पापड, भाज्या भाज्यांचे विविध प्रकार, खीर, वरणापासून रेंगाळणारा तुपाचा घमघमाट सुटला होता. ताटामध्ये अक्षरशः जागा राहिली नव्हती. एवढे पदा पदार्थ दोघींनी केले होते. सासऱ्यांना लागणारा चहाचा कप आवर्जून ठेवण्यात आला होता. दोघांच्या फोटोचे समोर नानाविध पदार्थांनी भरलेले ताट ठेवले होते. त्यानंतर कावळ्याला बोलावून घास देण्यात आला, पण तो कावळा काही आला नाही आणि शिवला नाही. त्यांना खूप प्रयत्न केले, पण त्यांचे सारे प्रयत्न व्यर्थ गेले. तेव्हा इतर गावकरी म्हणू लागले की हे सगळं जिवंतपणी केलं असतं तर त्यांच्या आत्म्याला नक्कीच समाधान मिळालं असतं. आज त्यांनी त्यांच्यासाठी केलंय केले पण ते बघायला आणि खायलाही ते दोघे नाही. ह्यांच्यासारखे दुर्दैवी माणसं हेच. जिवंतपणे त्यांनी हे सुख दिलं असतं तर ते सुखा समाधानाने आणि चांगले आशीर्वाद देऊन गेले असते. जिवंतपणे कधीही त्यांनी कदर केली नाही आणि मेल्यावरती एवढं करून काय उपयोग. आज मेल्यावरती ते कावळ्याला बोलावून त्याला जेवणाला खायला सांगत होते. मेल्यावर आत्म्याला तृप्त करण्यापेक्षा जिवंतपणे चार घास देऊन आशीर्वाद घेतलेले कधीही चांगले. त्यामुळे जिवंतपणी वृद्ध लोकांची किंमत केली पाहिजे. मेल्यावर तर सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. म्हातारपण अडगळ समजू नका, तर आधार म्हणून बघा, कारण तुम्ही कसं वागता यावरून देव तुम्हाला परतफेड करतो. पितृपक्षाच्या दिवशी गोडधोड पंचपक्वान करून घालण्यापेक्षा जिवंत असताना आयुष्यभर त्यांना सुखासमाधानाची भाजी भाकरी खाऊ घातली तरी देखील खूप सारं पुण्य मिळतं. पितृपक्षात खाऊ घातल्याने पितृ आपल्यावरती कृपादृष्टी करतातच, पण ती आयुष्यभर राहावी म्हणून त्यांना जपणं ही देखील एक खूप मोठी गोष्ट आहे. आता पितृपक्षामध्ये कावळ्यालाच का बोलवावं बोलवलं जातं याविषयी एक कथा आपण ऐकूया. पौराणिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचे रूप धारण करणार करणारा पहिला होता. ही कथा त्रेतायुगाशी संबंधित आहे. जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जय जयंतने कावळ्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली. तेव्हा भगवान श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला. तेव्हा त्याने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली. तेव्हा रामाने त्याला वरदान दिले की पूर्वजांनी त्याला तर्पण केलेले अन्न मिळा मिळेल. तेव्हापासून श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू झाली. यामुळेच पितृपक्षात श्राद्ध करताना कावळ्यांना प्रथम भुजंग दिले जाते भोजन दिले जाते. पितृपक्षात कावळ्यांना मारले जात नाही किंवा कोणत्याही प्रकारे त्यांच्यावरती अत्याचार केले जात नाही. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.